शिर्डी शहरातील श्रीरामनगरमध्ये नेहमीप्रमाणेच भारतमाता सोशल फाउंडेशन M B ग्रुपच्या वतीनं सर्वधर्मीय ग्रामस्थांच्या वतीनं प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिमेचं पूजन करून उपस्थित ग्रामस्थांना लाडू प्रसाद वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगर अध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते दश द- दत्तात्रय कोते, कानिफ गुंजाळ, बाबुलाल शेख आदींच्या हस्ते यावेळी महाआरती करण्यात आली आहे. यावेळी महेश बोराडे, विकी कांबळे, भाऊसाहेब डिघोळे, सुयोग गायके, पप्पू गायकवाड, सतीश गायकवाड, आनंद राठोड, निरंजन चव्हाण, लक्ष्मण झाडे, संतोष गव्हाळे, अक्षय जायभार, संग्राम परदेशी, मोहीम शेख, सुहास बोराडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
आज अ, श्रीरामनगरमधील भारतमाता सोशल फाउंडेशन M B group व येथील नागरिकांनी मोठ्या उत्साहात श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन केलं. जे आज अयोध्येत श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली, श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा झाली, त्या अनुषंगाने आज आमच्या श्रीरामनगरमध्येही या दोन्ही सामाजिक संघटनेनी मोठ्या उत्साहात आज याचं श्रीरामाचं पूजन केलं आणि यासाठी खूप महिला ब- बहुसंख्येने हजर होतात, नागरिक पण हजर होते. मी या निमित्त एकच सांगू शकतो की या दोन्ही मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत हे नेहमी नेहमी सामाजिक सामाजिक उपक्रम करत असतात आणि आज शिर्डी शहरामध्ये असेल, आमच्या प्रभागात श्रीरामनगरमध्ये असेल, आज ही श्रीरामांची जी प्राणप्रतिष्ठा झाली अयोध्येमध्ये, आज त्याचं पूजन पण इथं श्रीराम नंबर श्रीरामनगरमध्ये केलं. त्यांचे मी खूप खूप मनापासून धन्यवाद मानतो.
बाबांच्या पुण्यनगरीमध्ये श्रीरामनगर भागातील एम बी ग्रुप आणि भारतमाता फाउंडेशन <clears throat> या दोन ग्रुपच्या वतीनं सातत्याने बाराही महिने कॅलेंडरमध्ये जेवढे सण असतात सर्व साजरे करणारे हे दोन ग्रुप आहेत. आज पाचशे वर्षानंतर श्रीराम प्रभू आज पुन्हा एकदा अयोध्येमध्ये आलेले आहे. त्याचा आनंद आज घरोघरी दिवे लावून, लाइटिंग लावून, कंदील लावून, सगळ्या प्रकारचा फटाक्याची आतिषबाजी करून, आता तुम्ही बघितलं असेल कार्यक्रमाला का पूजन करताना जशी पूजा आरती चालू झाली तसे फटाकडे वाजत होते, ते शेवटपर्यंत फटाकडे वाजत होते. साधारणतः अर्धा एक तास फटाकडे वाजत होते. तो ह्यो जो आनंद आहे हा शब्दात व्यक्त न होणार आहे. आज
आनंद होतो. आज अ, श्रीरामनगरमध्ये श्रीरामाची स्थापना क- म्हणजे अ, मूर्तीची स्थापना, प्रतिष्ठेची स्थापना करून सनी त्याचा उत्सव केला, त्याबद्दल खूप धन्यवाद आहे. M B group
Social foundation
social फाउंडेशनच्या वतीने केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहोत आम्ही. पोळ्या काढल्या, साडा सारवण टाकलं, दिवे लावले,
दिवे लावले, एकदम म्हणजे सगळ्यांनी आनंद घेतला.
आमच्या गल्लीत आमच्या गल्लीत पूर्ण याच्यामध्ये म्हणजे एकदम दिवाळीसारखा आम्ही आनंद घेतला.
आम्हाला हे- इथं म्हणजे खूप आनंद वाटला, कारण आमचं श्रीराम मंडळ म्हणजे सगळ्यात छान मंडळ आहे आणि इथं प्रत्येक आम्ही जो कार्यक्रम करतो तो आम्ही महिला बी, पुरुष बी आणि मुलं बी आम्ही सगळे साजरे करतो. त्याच्यामुळे आम्ही आज रांगोळ्या, लाईट माळी, आकाशकंदील हे सगळे आम्ही घरोघरी लावले, पंत्या लावल्या, दिवे लावले आणि सगळ्यांनी गोड नैवेद्य करून श्रीरामाला नैवेद्य पण दिले. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो. ते रामा
सर्व धर्म सर्व धर्म समान आहे. आम्ही इथे सगळं सर्व धर्म आम्ही एक समान राहतो इथं. श्रीरामनगर, इस्लामनगर सगळं आमचं एकच आहे. श्रीराम.
इथं आम्ही भेदभाव नाही करत, कारण मुस्लिम समाज आणि आपला मराठी समाज हे सगळे एकत्रच राहतात. नवरात्र बसू किंवा गणपती बसू, काही बसवलो तरी आम्ही श्रीराम तरुण मंडळ आहे ना आमचं, हे प्रत्येक वेळेस आमच्या आम्हाला साथ देतो. आणि मुस्लिम हिंदू धर्म हे आम्ही सगळे एकत्र येण्यासाठीच आम्हाला आनंद वाटतो की यावं एकत्र, असं आम्हाला पण वाटतं. मी बाबांच्याच याच्याने, कारण आहे ना आम्हाला बाबांचा सगळ्यात सगळ्यात मोठा सहारा म्हणजे बाबांचा आहे. तर आपण प्रत्येक गोष्ट करतो म्हणजे बाबांच्या सहाऱ्याने.
सर्वांना जय श्रीराम. भारत माता सोशल फाउंडेशन व एम बी ग्रुप यांच्या माध्यमातून अयोध्या नगरीचा राजा प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं उद्घाटन अयोध्या येथे पार पडलं, पण उत्साह शिर्डीत होतोय. तसेच या दोन्ही संघटनेकडून प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचे पूजन करून व फटाक्यांची आतिषबाजी व असंख्य असे साई- श्रीराम भक्तांना लाडू प्रसादाचा वाटप करण्यात आलेली आहे. तसेच अ, मान्यवर आजचे दत्ताबापू कोते असतील, जगुदाना जग जगन्नाथ दादा गोंदकर असतील व सर्व श्रीराम भक्त यांच्या उपस्थितीत पार पडलेले आहे. तसेच मी सर्वांचे धन्यवाद करतो व भारतमाता सोशल फाउंडेशन व एम बी ग्रुपच्या वतीने सर्वांचे धन्यवाद मानतो.
सर्वांना जय श्रीराम. आज अ, श्रीराम प्रभूचे प्रतिमा पूजन अ, श्रीरामनगरमध्ये पार पडलेलं आहे. त्यानिमित्ताने शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय दत्ता बापू कोते पाटील यांच्या शुभ हस्ते आज प्रतिमा पूजन पार पडलेलं आहे. तसेच परिसरातील सर्व श्रीराम भक्तांचे मी मनापासून स्वागत करतो की आपण या पूजनाला आपली उपस्थिती लाभली. तसेच अ, आरती व आरती झाल्यानंतर महाप्रसाद अ, वाटण्यात आला आणि आलेल्या सर्व भक्तांचे अगदी भारतमाता सोशल फाउंडेशन एम बी ग्रुपच्या वतीने सरचे स्वागत.